नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या 27 जिल्ह्यातील नागरिकांना मिळणार मोफत गॅस, पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजना सुरू. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजना 2024 27 जिल्ह्यातील नागरिकांना मिळणार मोफत गॅस याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या 27 जिल्ह्यातील नागरिकांना मिळणार मोफत गॅस, पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजना सुरू. बघा, उज्ज्वला गॅस योजना देशातील बहुतांश दारिद्र्य रेषेखालील कुटुंबे स्वयंपाकासाठी अद्यापही चुलीवर अवलंबून आहेत. चुलीपासून निर्माण होणारे धूर आणि वायू प्रदूषण यामुळे महिलांच्या आरोग्यावरती गंभीर परिणाम होतात. या समस्येची जाणीव करून घेत आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी उज्ज्वला गॅस योजना सुरू केली. ही योजना महिला सबलीकरणासाठी एक मोठी क्रांती या ठिकाणी ठरली आहे. बघा, उज्ज्वला योजनेची उद्दिष्टे काय असणार आहेत बघा. उज्ज्वला गॅस योजनेचे मुख्य उद्दिष्ट गरीब घरांमध्ये स्वच्छ इंधन उपलब्ध करून देणे हे होते. या योजनेद्वारे सरकारने गरीब महिलांना स्वच्छ वातावरणात स्वयंपाक करण्याची संधी उपलब्ध करून दिली. चुलीच्या धुरामुळे होणाऱ्या आजारांपासून महिलांना मुक्त केले. तसेच जंगलतोड आणि वायू प्रदूषणाचे प्रमाण कमी करण्यासही मदत केली. बघा, या योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने झालेला आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना 1 मे 2016 रोजी संपूर्ण देशात सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना मोफत गॅस कनेक्शन आणि LPG cylinder दिले जाते. गावठाण आणि डोंगराळ भागातील लोकांसाठी 5 किलो वजनाचे लहान सिलेंडर उपलब्ध करून देण्यात आले आहेत. बघा, महिला सबलीकरणाचे प्रतीक. उज्ज्वला योजनेचे एक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे या योजनेअंतर्गत दिले जाणारे गॅस कनेक्शन हे फक्त कुटुंबातील महिलेच्याच नावावर दिले जातात. याचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सबल बनवणे हा होता. महिलांना घरगुती उत्पन्नाचा स्रोत मिळाला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या नातेवाईकांचाही उपजीविकेचा प्रश्न सुटला. बघा, या योजनेची यशस्वीता काय आहे बघा. उज्ज्वला योजनेला अभूतपूर्व यश मिळालेलं आहे. 2016 ते 2019 या काळात सुमारे 8 कोटी LPG connection वितरित करण्यात आले आहेत.
या योजनेमुळे देशातील लाखो महिला स्वच्छ वातावरणात स्वयंपाक करू शकत आहेत. त्यांच्या आरोग्यावरील धोके कमी झाले आहेत. जंगलतोडीचे प्रमाण घटले असून वायू प्रदूषणाचेही नियंत्रण झाले आहे. या प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना ही भारतातील महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना ठरली आहे. ही योजना महिलांच्या स्वास्थ्यांची काळजी घेतेच, परंतु त्यांच्या सबलीकरणालाही चालना देते. गरीब महिलांना स्वावलंबी बनवून त्यांना सामाजिक आणि आर्थिक प्रगतीची संधी या ठिकाणी प्रदान करते. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही उज्ज्वला गॅस योजना, एकूणच पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजना 2024 याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.